घरफोडी करणारे रेकॉर्डवरील ४ आरोपी ३८,५८,७०० रुपये किमतीचा मुद्देमालासह जेरबंद. नाशिक मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 24 मे 2025 रोजी ते दिनांक 26 मे 2025 रोजी फिर्यादी यांचा राहता बंगला कोणीतरी अज्ञात इसमांनी फोडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन पळून गेले होते. त्यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्ह्यातील अज्ञात आरोपिताचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2चे अधिकारी तसेच अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूचे CCTV फुटेजची पाहणी केली व त्यामध्ये दोन संशयित इसम हे घरफोडी करून जाताना दिसून आले. तो तपासाचा धागा पकडून सदर आरोपितांचा CCTV फुटेजच्या माध्यमातून जवळपास 25 किलोमीटरची पाहणी केली. तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व पोलीस हवालदार प्रकाश महाजन यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अनोळखी आरोपी निष्पन्न करून सदर घरफोडी ही शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे, उत्तम मुंजे, नवीद हाशमी, आत्या उर्फ अल्ताफ सय्यद यांनी केली असल्याचे निष्पन्न केले. सदर पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील आप्पा पानवळ व मुख्तार शेख अशांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे पांढऱ्या रंगाच्या एंटिगा गाडी क्रमांक MH 05 EJ 4298 हिच्यामध्ये बसून चोरीचे व सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी त्र्यंबकेश्वरकडून पहिने रोडकडे येणार आहेत अशी माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली व त्यांनी नमूद पथकास योग्य ते मार्गदर्शन करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून चेतन श्रीवंत, महेश सालुंके, रमेश कोळी, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, किरण शिरसाट, समाधान पवार अशांच्या नमूद पथकाने मिळालेल्या बातमीच्या आधारे सापळा लावून त्र्यंबकेश्वर ते पहिने रोड दरम्यान पांढऱ्या एंटिगा गाडी क्रमांक MH 05 EJ 4298 ही सापळा लावून पकडून त्यामधील संशयित आरोपी नाबिद अल्ताफ हाशमी, शेहबाज जावेद खान, उत्तम धोंडीराम मुंजे, महेश मधुकर व्यवहारे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून 36 तोळे वजनाच्या सोन्याचे दागिने, 204.7 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने व मोबाईल असा एकूण 38,58,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन गुन्हा उघडकीस करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नावीद अल्ताफ हाशमी हा फिर्यादी यांच्या मुलाचा मित्र असल्याने तो गुन्हा घडल्यानंतर देखील त्या ठिकाणी हजर राहून पोलिसांच्या तपासावर लक्ष देत होता व पोलिसांची तपासाची दिशाभूल करीत होता. याबाबत चौकशीत निष्पन्न झाले आहे. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.